काय मग काय चाललंय, बरं आहे का?
बरं आहे ना.
बरं आहे ना?
हा.
राहते काय चावळत होते रे तो?
काय नाही, काय चावळू आता. आता चावळ्याला जर मला माहित असतं तर मीच विषय काढला असता. होय हो, मी रात्री काय चावळत होते.
म्हणत होते ना, आलं आलं, धरलं धरलं, पाडलं पाडलं.
हा अहो, काय विषय झालता माहितीये का?
हा.
थांबा थोडं आठवू द्या. रात्री ना मला असं स्वप्न पडलं, तुम्ही बांधावरून खाली येत होता आणि चार पाच चोर आले आणि तुम्हाला पार झोडपाय लागले.
हम्म, हम्म. हा, असं ना.
<laughs> मला एवढा हसाय आलं ना, मी म्हणते सोडा सोडा, ती काही सोडतच नव्हती आणि त्यात तुम्ही वाळले अजून, मग मला बी काय करायला येईना.
हम्म. ती ते विषय बी तसाच होता माझ्या स्वप्नात ते चालतंय.
हा.
पण ते काय झालं माहिती आहे का, मी गेलो तुझ्या बहिणीकडे राहताच, बरं का.
हा.
आणि माघारी आलो माझं सगळं ते हा, आणि गाता काय गडबडीने
आ? हा.
पळत होतो, ते जे पाय घसरला असं.
तोंड फोडून आलो.
हा, आणि ते चोर नव्हतं, तुझ्या भाऊ होते.
<laughs> माय भावाला असं बोलता? मा भाऊ चोर दिसत तुम्हाला?
तूच म्हणली तुझे, पण तुला काय माहिती मी कुठे गेलतो ते.
अव तुम्हीच गुंडावणी दिसत होते, तुम्ही काहीतरी झकमारी केली असेल तिथं जाऊन.
अरे मग जखमारी करूनच आलो म्हणूनच मार खात होतो ना. तुझ्या कुठे लक्षात येणार आहे?
भया, असे पण नखरे करता का माया पाठीमाग?
सपनात.
सपनात होय.
सपनात हा.
हा सपनात. बरं तसंच स्वप्न पडलं तुम्हाला?
सपनात. तुला कसं पडलं तसंच मला पडलं.
माझं खरं होत.
स्वप्नात गेलो, खिडकीतून आत गेलो, मग काय म्हणते, मग पिक्चर लागला. हा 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 हा. माघारी आलो, निम्यात आलो की माझा तमाशा चालू झाला. मग गण गवळण वग सगळं संगत चालू.
होय ना, होय ना. काही गवळणीचा काही विषयच नाही तुमच्या.
काही म्हण, पण काय पिक्चर होता.
हा.
हा हा हा, निस्ती मार, निस्ती फायटिंग.
आज
हे इकडून ढिशा की लगेच तिकडून, आ लगेच तिकडून इकडून, आ लगेच इकडून ई, अशी लय मारा मारी, काय सांगायचं तुला.
तिथं मी असते ना, नाही तुमच्या एका बुकीत तुमचं डिशकेव मी बाहेर काढला असता ना, तर माझं नाव दुसरं ठेवा.
बाहेर काढून ढिसक्याव ढिसक्याव ढिसक्याव.
हा. हा.
हा, लय लय मजा.
आपली बॉडी बघा, एवढे डिशकेव डिशकेव करीत होता पिक्चर मध्ये.
अरे पण का पिक्चर एंड करून आलो ना मी.
हा.
हा मग डिस्क्याव डिस्क्याव तर काय सांगत लागले मला.
होय ना. पिक्चरच तुम्हाला शिकवायला लागत वे.
हा, विशेष नाही, आपला धंदाच तेवढा आहे.
तेच म्हणलं. हम्म.
हम्म.
रस्त्यावर का धंदा म्हणून बस ना उद्या.
करायचंय चालू म्हणलंय तुझ्या बहिणीला, म्हणजे भांडवल द्या.
हा तेवढंच. हा. माझी बहीण ना असं तुमच्याकडे फिरून पण नाही बघणार, एवढी सोन्यासारखी बहीण आहे माझी.
फिरून कशाला बघायचे, सरळ सरळ पुढं उभा असल्यावर फिरायची काय गरज आहे त्याला?
हा, काय बोलता लाज नसल्यासारखं, काय वागता.
काय वाग आता
कुत्र सुद्धा जवळ करायचं नाही हो तुम्हाला आशानं, माहितीये का?
ना, कुत्र्याचं काय करायचं आपल्याला.
असलं डुकरावनी तोंड घेऊन गेलता माया घरी सपनात.
अरे
सपनात गेलता, रियालिटी मध्ये गेला असता धुवून काढला असता.
त्या त्या तोंडाला किती तुला सपनात का व्हायना, किती किंमत आहे, किती डिमांड आहे, किती उच्च स्तरावर काय लेवल आहे, तुला काय कळणार आहे ईडीला?
अगं बाया,
हा,
काय मूर्खाचा मुकदम आहे हा, एवढा बावळट कसं जन्मला असं आई बापाच्या पोटाला ना, त्याचाच विचार करते मी.
मूर्खाचा मुकदम, मूर्खाचा मुकदम ना, याचा अर्थ तू मूर्ख, तुझी आई मूर्ख, तुझा भाऊ मूर्ख, तुझा अख्खा खानदान मूर्ख, फक्त तुझी बहीण, फक्त तुझी बहीण मूर्ख नाही, ती लय हुशार.
हा, तुझा अख्खा खानदान मूर्ख. हा, सेम टू सेम टू. हा होय, कळण किती हुशार आहे ती.
हा दिसत आहे.
रियालिटी मध्ये अशी पिक्चर बघून येते यासोबत रियालिटी मध्ये, म्हणजे तुम्हाला कळण.
रियालिटीच मध्ये बघितलाय ना, रियालिटी मध्येच बघायचं आहे ना.
हा आ होय का?
हम्म.
काय तोंडन काय केस दिसत आहे, काय माळलोक पक्षांनी दिसत हवाड दिसत आहे, काय नटत आहे स्वतःला, काहीच कळना गड्या.
बरं ती जाऊ दे. अरे पण तीच श्यामरोगावणी का व्हायना, पण त्याला काय किंमत आहे?
<laughs> श्यामृग ती सुद्धा बरा दिसते, लय भारी दिसतो ती.
हा काही म्हण, काही म्हण, पण तुझी बहीण तुझ्यापेक्षा भारीच.
आ होय
हम्म. चुकून तुझ्या संग लग्न झालं, ती जर आपल्या लग्नाच्या टायमाला तुला बघायला आलो तेव्हा पुण्यात शाळेत नसते ना, तुझ्या संग कोण करत आहे लग्न हे म्हणलं असतं, हाड कुत्रे होते तिकडं.
होय ना, हो ना, हो ना, होय ना, होय ना. मी काय म्हणते, तुमच्यापेक्षा ते पुण्याचा भाऊ आहे ना तुमचा, ती जॉब करतो बघा, ते जर मला बघायला आला असता ना, बाई तुमचं तोंड काय, तुम्हाला कुठल्याच अँगलने मी बघितलं नसतं.
हम्म. हा. हम्म. हाय का आता तर बघती ना, कसं कवायना बळजबरीने कवायना कोणचा कवायना अँगल बघती ना, बस विषय संपला.
ते किती छान आहे माहितीये का, कसला गोड दिसतो ग बाई. काही गरज नाही आता, मी बघणं सोडून देणार आहे.
बघण्याला. हा
आता मला सोड चिठ्ठी पाहिजे ना, आता मी काय करणार.
काय आता गंज लागल्या, अँगलला गंज लागल्या, कोणी सोड फेकून देत आहे, कोणी बंगालातच घालत आहे, तुझी तरी काय चुकी?
हा म्हणूनच भांगारात घालायचंय आता मला बी.
तुझी काय चुकी?
हा नाही ना.
पण एवढं पॉलिश केल्याच्या नंतर त्याला परत नव्यासारखी किंमत येते, एवढं ध्यानात ठेव. हा, तेच म्हणतोय.
हो तुला नव्यासारखी किंमत येऊ दे, अगर जुन्यासारखी तू जळून बसू दे तिकडं, मला काय करायचंय.
आणि चुकून जर परत तुझ्या बहिणीच्या हिथं जर माझा अँगल इकला,
तेच म्हणलं. अग बाय, काय मोठे स्वप्न बघत आहे काय.
हे काय घर चांगलं.
एकदा आरशात तोंड बघता का हो तुम्ही? हा फक्त एकदा आरशात तोंड बघा आणि फक्त तुम्ही हे डायलॉग मारता माझ्यासमोर बसून पिक्चर मधल्यासारखे, ते फक्त आरशात मारा, तुम्हाला कसं वाटत आहे ते मला पुन्हा सांगा मला येऊन.
काय करायचंय? हम्म, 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 हम्म. मला काय वाटत आहे, मला बरं वाटत आहे, मला लय गोड वाटत आहे.
हम्म. मला भाऊजींचा फोन आलता तसा काल, मला बोलत होत्या वहिनी काय करत्या,
बोलून दे ना, बोलून दे, हा बोलून दे, मला माहिती.
मला म्हणत होते येता का, <laughs> मी म्हणलं येते.
हा सगळं कळतंय, सगळं कळतंय.
बाई मला मागाशीच फोन आला.
भांगाराची लायकीच असते, ह्या तराजूतून त्या तराजूतून त्या तराजूतून त्या, शेवटी त्याचा जेव्हा पाणी होईल तेव्हा विषय संपला. काय कळणार तुला? हा
कळन मला काही कळतंय का नाही कळन या 2-4 दिवसात.
हा दिसन ना, दिसन.
हा दिसन दिसन दिसनच मला बी दाखवाय.
नाही खुटीला बांधून, नाही तुला खुटीला बांधून ठेवली तर माझं बी नाव बदलून ठेव बाई.
होय नाही, मी पण तुम्हाला डीपीतल्या ऑटोला बांधून ठेवलं तर माझं बी नाव दुसरंच ठेवा परत.
नाही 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 नाही, तेच म्हणलं नाही माझं अशी खुटीला अशी खुटी ठोकीन, खोटा उपटन, पण खूप काय खुटी उपटायची नाही.
हा काय डोळं चमकते, काय जागते, काय उघडते, काय बोबडे वळते तसले.
हम्म. हम्म. पण मी काय म्हणतो माहिती का, जर तुझी बहीण अशी आली, भसकुनी आली, हा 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 हा.
हा, माझी बहीण यायची नाही का?
हो. दिल गार्डन गार्डन होईन माझं, दिल गार्डन गार्डन.
होय.
अक्कल नाही न काय नाही न काय नाही न काय नाही.
काही बोलत आहे बोलायचं म्हणून काहीतरी काही.
काय बोलायचे मग तुला? काय बोलायचे? ज्याला बोलायचे त्याला बोलणार मी.
माझं तर कुठं ख्याटर नडलंय तुम्हाला बोलत बसायला.
मग तरी कुठं अडलंय?
हा, फोन बी बाई घरीच राहिला, नाहीतर बोलले असते भाऊजीला फोन करून.
हा हा ना, बोलायचं ना मग.
बोलणारच आहे, तुम्ही सांगायची गरज.
हा.
अयो आयु,
घाबरले का तुम्ही?
मी मी तुम्हाला घाबरून का काय?
इडी बिडी झाली का काय? <laughs>
नाही ना, सर पलीकड.
सरक पलीकड.
अगं वेले की येडे.
पलीकड.
नाही टोचत, पहिल्यांदाच टोचत असते, परत नाही टोचत ते.
आ, इकडे ये ना मग, तू इकडे बस.
नाही, मला इथेच बसायचंय दाजीच्या बाजूला.
आ,
हा. अरे मी म्हणे बाई, पण असं कसं अचानक हा बाळ कोसळले म्हणे.
तुम्ही आहे ना रात्री माझ्या स्वप्नात आले होते म्हणून तुम्हाला भेटायला आले.
तुला सांगते ना मी, विषय आहे का?
काय?
काय बाई.
मग
काय विषय आहे का?
अजून काय? फक्त स्वप्नातच होय?
काय नाही, स्वप्नात आले होते.
हा.
मग तुम्ही त्या खिडकीतून डोकवलं आणि काय झालं? असं का खुनाखुनी चालली तुमची?
काय नाही, सांगतो सांगतोय, सांगा सांगा सांगा.
सांग अजून पुढं बोल.
अजून अजून काय काय झालं?
बोल पुढं.
अजून काय, तुम्ही उडी मारली आणि काय झालं काय माहिती, मीच विसरले सगळं.
मग उड्या आणले केसरला तोय.
हम्म.
हा, तसं होय, माझ्या आहे ना पुढचं ध्यानात.
ही का हसायला लागली?
<laughs> काय पटत आहे तुझ्या तुला बी, आणि काय
हं. खरं आहे का नाही?
काय
तुम्हाला पटत आहे पुढचं माया लक्षात आहे, काय थोबाड घेऊन बोलत आहे जोमान.
अरे तिथून पुढं मग आपण परत आतल्या खोलीत गेलो, त्याच्या आतून परत त्याच्या आतल्या खोलीत गेलो.
काय एवढं काय माझ्या लक्षात नाही बाबा.
मग तुमच्या लक्षातच नाही ना, आम्ही सांगतोय.
हम्म.
मग
कसं आहे माहितीये का, आतल्या खोलीत गेलो का एकच आत खोली आहे, त्या आतली खोली कुठून आली आता?
हं. सपनात होत्या, सपनात बंगला बी असू शकतो.
काय बाई स्वप्न.
मग तुझ्या बापाच्या घरी छापर आहे, पण माझ्या सपनात बंगला बी असू शकतो.
माझ्या बापाने बंगला बांधलाय, आता कुठल्या छपरात जाऊन आले मग? माझी बहीण नसन, दुसरीच कोणतरी असेल.
होय. तुमच्या सपनात मीच होतो का पण? बरोबर बघा बरं माझ्याकडं,
हा बघ, टक्कल इथून चार केस गेलेली, इथं पुढं चार राहिलेली, बघ तेवढीच दोन.
बघा बरं, नीट बघा.
तुमची भांडणं कधी संपतील बरं?
चालली चेष्टा मस्करी मिळून बाय. आता इकडे बघा, ती तर एकटीच आहे म्हणून म्हणलं चला आता चेष्टा मस्करी करावं काहीतरी.
असली कसली चेष्टा मस्करी.
मला काय माहित मी खरंच तुमच्या स्वप्नात आलतो म्हणून.
हा होय.
होय, कशी मी बी संध्याकाळी स्वप्न बाहेर काढी ते तुझं फक्त बघतच राहील.
हम्म, हा. त्याचीच वाट बघतोय.
आ,
ती काय
बोल बाई बोल, लय मिस करीतोय दाजी तुझा तुला.
काय बोलू मी? मिस करत असेल ना दाजी मला, का नाहीत करणार?
लय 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 लय. आता म्हणलं तूर आली, तूर मोठी झाली, तुरीच्या पलीकड मका आहे, मकाच्या पलीकड ऊस लावलाय.
हा मग.
काय पटत आहे.
काय पटत आहे
ए जाई बाबा, जा मटन बिटन आण जा त्या मेहुणीला.
त्यांना? तर काय आता तुम्हाला गावरान कोंबडी,
हम्म.
हम्म.
काळा रस्सा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, उपाशी बस्सा.
काय?
नाही, मेनू निघलाय पांढऱ्या रश्श्याचा, आता नवीन एक मेनू निघलाय.
उपाशी बसा म्हणजे आणणारच नाही. नाही तेच म्हणलं.
अशी अशी थोबड हान वाटते सटासट ना.
हा नाही होय. एक काम करा, मी जातो आणि काय तुम्ही गोऱ्यात ना, तुम्हाला काळी कोंबडी आणतो मी.
बाबा ह्यांच्या तर लय भांडणं लागले तेव्हा. अहो काय दाजी, तुमची थोडीसं इज्जत नाही अहो.
हा, त्या हाताची जरी बोट तोडून अशी कटकट
बरं, माझी इज्जत, माझी इज्जत,
हाय का ते कशी बोलते तुम्हाला?
करून टाकली ना तरी
माझी इज्जत,
आता तुमची थोडीसं इज्जत नाही.
गावरान कोंबडी सारखी दिसते.
माझी इज्जत, माझी इज्जत.
हा थोडीसं इज्जत नाही तुम्हाला. हा, काय इज्जत करता?
सारखा हो बाजूला, तुम्ही डोळे झाका, डोळे
हा
डोळे झाकले तुम्ही, भीती का ती थोडी तर तुम्हाला?
झाका. बघायचे का तुम्हाला?
हा हा.
बघायचे, बघायचे?
हम्म
तुम्ही डोळे झाका, तुम्हाला सांगतो कसं काय असतंय ती.
हम्म हम्म.
झाका डोळे, झाका नीट झाका. किती बोट आहेत?
काय माहिती, दिसतच नाही तर. अहो काय दाजी उठाभाषा करताय, लाज वाटली पाहिजे.
उठ बाशा काय माझ्या काय
चप्पल चप्पल मार खाल्ला का काय?
हे माझे काय ताकद आहे मार खायची? मी माणसात नाही मार खात मी.
<laughs> नाही,
हम्म.
हा हा हा.
चार माणसं जाऊन खातोय.
चार माणसात नाही, चार भीतीच्या आत कसा मारते बघ संध्याकाळी पुन्हा. बर चल, ते कांदे बिंदे घे दोन चार खायला. आता अन्न गेले ना दाजी तुझं.
घे बाई तू.
मटणाची भाजी, पांढरी पांढरी मटणाची भाजी खा.
हम्म. कर बाई तुला जसली तसली.
बस का गं? हाय घरी रात्री नेलेलं.